रेल्वेत चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. गेल्या 4 ते 5 दिवसात दोन चोरीच्या मोठ्या घटना घडल्या आहेत. यामध्ये प्रवाशांचे जवळपास 30 तोळे दागिने चोरीला गेले आहेत. यामुळे रेल्वे प्रवाशांमध्ये खळबळ उडाली आहे. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी गांधीधाम बेंगळुरू एक्सप्रेसमध्ये मिरज स्थानकात येण्यापूर्वी एका महिला प्रवाशाचे 23 तोळे मौल्यवान दागिने चोरी झाल्याची धक्कादायक घटना घडली. तर काल अजमेर एक्सप्रेसमध्ये सुद्धा अशाच प्रकारे दाम्पत्याची पर्स मारून चोरटा लंपास झाला. यामध्ये जवळपास 7 ते 8 तोळे दागिने होते. या प्रकरणी मिरज रेल्वे पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेखा मनोजकुमार मालपाणी, राहणार सुरत, या आपल्या मुलगी आणि बहिणीसह इचलकरंजीला नातेवाईकांच्या लग्नाला जाण्यासाठी सुरत ते मिरज असा प्रवास A1 या वातानुकूलित बोगीतून करीत होत्या. दिनांक 26 रोजी सकाळी 7 ते 8 वाजता मिरज स्थानकाजवळ आल्याने त्यांनी ट्रॉली बॅगा बोगीच्या दरवाजाजवळ ठेवल्या. काही बॅगा मागे असल्याने त्या आणण्यासाठी गेल्या. यावेळी सुमारे 35 ते 55 वयोगटातील काही संशयितांनी दरवाजाजवळ गर्दी केली आणि बॅग घेऊन येणाऱ्या मालपाणी यांना पुढे जाऊ दिले नाही. गाडीचा वेग मंदावल्यानंतर दुसऱ्या बाजूने उतरून पसार झाले. उतरल्यावर एक ट्रॉली बॅग खाली पडलेली दिसल्याने त्यांना संशय आला. यात पाहिले असता त्या बॅगेतील मौल्यवान दागिने असलेला प्लास्टिक बॉक्स गायब असल्याचे दिसले. चोरट्यांनी मालपाणी यांची हिऱ्याची अंगठी, सोन्याचे तोडे, सोन्याचे नेकलेस, सोन्याची चेन, सोन्याची कर्णफुले, सोन्याचे कडे, हिऱ्याच्या दागिन्यांचा सेट असे एकूण 8,14,500 रुपये किमतीचे 18 तोळे दागिने चोरट्यांनी लंपास केले. तर दिनांक 27 रोजी अजमेर एक्सप्रेसमध्ये राजस्थानहून लग्नासाठी काही कुटुंब इचलकरंजीकडे येत होते. यावेळी कोपरगाव सातारा दरम्यान चोरट्यांनी पाळत ठेवून रेल्वे हळू झाल्यानंतर त्यांची पर्स लंपास करत रेल्वेतून उडी मारून पलायन केले. या प्रकारामुळे रेल्वे प्रवाशांमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक निरीक्षक रुपाली गोरड करीत आहेत.